नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की टेट जी परीक्षा आहे त्याच्यासाठी शिक्षकांना काय Qualification लागणार आहे, शिक्षकांची पात्रता किती असायला पाहिजे. ठीक आहे, चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याच्या आधी बघूया आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये आपण टी ई टीच्या रिव्हिजन बॅचेस सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये बघा जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळतील, test series, e book notes ज्या आहेत पी डी एफ फॉर्ममध्ये त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याचा ॲक्सेसही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही पाहू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला ही रिव्हिजन बॅच जॉईन करायची असेल याची किंमत आपण फक्त चारशे नव्याण्णव रुपये इतकी ठेवलेली आहे, रिव्हिजन बॅच आहे म्हणून. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. याच बॅच बरोबर आपल्याकडे बघा टी ई टीच्या टेट या ही जी एक्झाम आहे त्याची सुद्धा नवीन बॅच सुरू झालेली आहे. त्यामध्ये बघा फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाच्या आपण बॅच सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे जे काही बॅच फीचर्स आहेत ते अवेलेबल होणार आहेत. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे येऊया. संपूर्ण माहिती बघण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर मग आपण बघूया टेट ही जी परीक्षा जे शिक्षक देणार आहेत त्यांचं Qualification काय असायला पाहिजे. ठीक आहे, ही जी एक्झाम आहे ती पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी, बारावीचे जे काही वर्ग आहेत त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी कंपल्सरी अशी आहे. तर पहिल्या पेपरमध्ये पहिला जो पेपर देणार आहेत तर ते शिक्षक कोणत्या वर्गांना शिकवू शकतात, तर पहिले ते पाचवीचे जे काही वर्ग आहेत त्यांना शिकवू शकतात. त्यामध्ये त्यांना बघा काय काय त्यांचं Qualification लागणार आहे. तर पहिल्या पेपरसाठी त्यांना बारावी पास पाहिजे, ट्वेल्थ पास असायला पाहिजे. कॅटेगरीवाले जे आहेत त्यांना चाळीस टक्के, तर ओपन कास्टवाल्यांना पंचेचाळीस टक्के हवेत. ओपन कास्टवाल्यांना पंचेचाळीस टक्क्यांनी ते पास असायला पाहिजे. दुसरं बघा काय लागणार आहे, तर डी एड पहिल्या पेपरसाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर डी एड तुमचं पास असायला पाहिजे जे दोन वर्षांचं आहे. ठीक आहे, डी एड पास असायला पाहिजे. तिसरं बघा तुमची टी ई टी किंवा C T E T, T E T किंवा सी टी ई टी यामधला या दोन्ही परीक्षेतला पहिला जो पेपर आहे तो पास पाहिजे.
वन पेपर पास असायला पाहिजे. ठीक आहे. हा जो पहिली ते पाचवीचा जो काही पेपर आहे तो तुमचा टीईटी किंवा सीटीईटी या दोन्ही परीक्षेपैकी पहिला जो पेपर आहे तो तुम्हाला पास पाहिजे. पुढे बघूया. हे झालं पहिली ते पाचवीच्या वर्गांना जे शिक्षक शिकवणार आहेत त्यांच्या टेट एक्झाम बद्दल. आता सहावी ते आठवीच्या ज्या वर्गांना शिकवणार आहेत त्यांचं Qualification काय आहे आपण बघ, काय लागणार आहे आपण बघूया. पेपर वन साठी त्यांना ट्वेल्थ पास पाहिजे. तर सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी त्यांना ग्रॅज्युएशन म्हणजे त्यांची पदवी कंप्लीट पाहिजे, ग्रॅज्युएशन पास पाहिजे ते. त्यामध्ये बघा कॅटेगरीवाले जे आहेत त्यांना चाळीस टक्के पास, चाळीस टक्क्याने ते पास पाहिजेत आणि ओपनवाल्यांना फॉर्टी फाईव्ह पर्सेंटनी ते लोक पास असायला पाहिजे. दुसरं बघा यामध्ये काय तर डी एड आणि बी एड, डी एड किंवा बी एड दोन्ही पास असायला पाहिजे. ठीक आहे, डी एड किंवा बी एड. बी एड हा चार वर्षाचा कोर्स आहे, तो हे जे दोन्ही पास असायला पाहिजे. त्यानंतर पहिल्या पेपरमध्ये बघा फक्त टीईटी किंवा सीटीईटी मधला पहिला पेपर पास असायला पाहिजे होता, तर इथे टीईटी किंवा सीटीईटी सीटीईटी याचे सेकंड नंबर जो पेपर आहे तो पास असायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात दोन्ही पेपर पास असायला पाहिजे. ठीक आहे, हे झालं पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी. तर टेट ही जी एक्झाम आहे हे नववी दहावीचे जे नववी दहावीच्या वर्गांना जे काही शिक्षक शिकवतात त्यांना त्यांनाही देता येईल. त्यासाठी काय लागणार आहे तर बघा ग्रॅज्युएट कंप्लीट असायला पाहिजे, ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला पाहिजे. दुसरं काय तर त्यांचं बी एड सुद्धा कंप्लीट असायला पाहिजे, ते बी एड उत्तीर्ण झालेले असायला पाहिजे. तर त्यांना टीईटी किंवा सीटीईटी ही जी एक्झाम आहे ती देण्याची गरज नाही. या दोन एक्झाम न देता ते डायरेक्ट टेट ही जी परीक्षा आहे ती देऊ शकतात. म्हणजे बघा no T E T, no T E T और नो सीटीईटी. ठीक आहे, टीईटी किंवा सीटीईटी ही परीक्षा न देता ते डायरेक्ट टेट ही जी एक्झाम आहे ते देऊ शकतात. तसंच बघा दहा अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना जे शिक्षक शिकवणार आहे त्यांच्यासाठी बघा नववी ते दहावीसाठी काय लागणार होतं तर ग्रॅज्युएशन पास असायला पाहिजे. तर अकरावी आणि बारावीसाठी काय तर पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे शिक्षक, पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांचं कंप्लीट असायला पाहिजे. त्यानंतर ते बघा बी एड कंप्लीट असायला पाहिजे त्यांचं. ठीक आहे, आणि त्यांनाही नो टीईटी आणि no C T E T, no T E T आणि नो सीटीईटी ठीक आहे. तर नववी ते बारावीच्या वर्गांना जर तुम्हाला शिकवायचं असेल तर तुमचं एकतर ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, नाहीतर मग पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, तुमचं बी एड तुम्हाला कंपल्सरी कंप्लीट असायला पाहिजे. आणि जर तुम्हाला डायरेक्ट टेट द्यायची असेल तर तुम्हाला नो टी ई टी आणि नो सी टी ई टी, म्हणजे यात जर दोन्ही परीक्षा नाही दिल्या तुम्ही तरी तुम्ही डायरेक्ट जी टेटची एक्झाम आहे ती देऊ शकता. ठीक आहे. चला तर मग सगळ्यांना समजलेलं आहे काय Qualification लागणार आहे टेट ही जी एक्झाम आहे ती एक्झाम देण्यासाठी. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.